नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. नाथसागर धरणाची अपडेट आलेली आहे. तर आज बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजीची सकाळची अपडेट आलेली आहे. तर सकाळच्या अपडेटमध्ये आज नाथसागर धरण किती भरलेलं आहे, किती पाणी जमा होत आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर दररोजचे धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नाथसागर धरणामध्ये सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर क्युसेक्सने सध्या पाणी आहे ते जमा होत आहे. त्याचबरोबर नाथसागर धरण नव्वद पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के हे भरलेलं आहे. नाथसागर धरणामध्ये आवक आहे ती कमी झाली आहे, परंतु आवक ही कायम सुरू आहे.